पुणे शहरातील वैकुंठ मेहता संस्थेतून महानगरपालिकेनं रस्ता करण्याचं ठरवलंय. या विरोधात इथल्या परिसरातील नागरिकांनी मानवी साखळी करून आंदोलन केलं. या प्रश्नाकडे सर्वांचं लक्ष वेधलं.
पुणे शहरातील वैकुंठ मेहता संस्थेतून महापालिकेने रस्ता करण्याचा प्लॅन तयार केला असून या ठिकाणी असलेल्या 5000 झाडे तोडली जाणार आहेत. या विरोधात इथल्या परिसरातील नागरिकांनी मानवी साखळी करून हा रस्ता रद्द करावा अशी मागणी केली आहे. शहरातील पुणे विद्यापीठ चौकातील वैकुंठ मेहता संस्थेच्या परिसरातून 100 फूट रोड करण्याचे महापालिकेचे नियोजन आहे. यासाठी स्थायी समितीने 2.5 कोटी रुपयेही मंजूर केले आहेत. पण या परिसरात टेकडी आणि 5000 विविध प्रकारचे जुने झाडे आहेत. मोर पक्षी या परिसरात आहेत. शिवाय नागरिकही या परिसरात फिरण्यास मोठ्या संख्येने येत असतात. पण महापालिकेने या ठिकाणी रोड करण्याचे नियोजन केले आहे. याला इथल्या नागरिकांनी विरोध केला आहे. या विरोधात विद्यापीठ चौकात मानवी साखळी करून महापालिकेचा निषेध केला. इथली झाडे तोडून देणार नाही अशी भूमिका नागरिकांनी घेतली आहे.
आम्ही कॉर्पोरेशनच्या विरुद्ध आज निदर्शनं करत आहोत. कॉर्पोरेशनने कारस्थान रचलेलं आहे. त्यांनी व्हॅन्युकॉम गेटपासून तर जोशी गेटपर्यंत रस्ता करायचा योजना आहे. जो रस्ता कोणालाच नको आहे. या रस्त्याची काहीही आवश्यकता नाही आहे. ऑलरेडी इथे मोठा रस्ता आहे ब्रेमेन चौकापासून, अजून एक मोठा रस्ता आहे रेंजल रोडपासून आणि एक युनिव्हर्सिटीतून रस्ता आहे. 3 रस्ते असताना हा चौथा रस्ता करायचं काहीही कारण नाही. पण काही इंटरेस्टेड लॉबीज आहे, त्या लॉबीच्या प्रेशरखाली कॉर्पोरेशन काम करत आहे. त्यांनी अजून जागा मिळवलेली नाही आहे, काही केले नाही, तरी पण यांनी ऑलरेडी कॉन्ट्रॅक्टर अपॉइंट केलेला आहे. आणि झाडं 5000च्या वर कापणार आहेत, युनिव्हर्सिटी तोडणार आहेत. या सगळ्याची काहीही आवश्यकता नसताना यांनी ऑलरेडी कॉन्ट्रॅक्टर कसा नेमला हा आमचा प्रश्न आहे.
याबाबत न्यायालयात जाण्याची तयारीही इथल्या नागरिकांनी केली आहे.